तर नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Marathi Manus vikas. मी विकास बांड. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील माहिती नसलेला किल्ला असा लागला शोध. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एक विस्मृतीत गेलेला किल्ला ढवळगड. अनेक गडाचा इतिहास हरवला, पण ढवळगड ढवळगड सापडला. पुण्यातील गिर्यारोहकांनी शोधलेला ढवळगड महाराष्ट्राच्या दुर्गवैभवात भर. ढवळगडचे शिवाजी महाराजांच्या कागदपत्रामध्ये आलेले उल्लेख. गडांच्या शोधासाठी ओमकार लोक आणि सचिन जोशी मोलाची कामगिरी. सचिन जोशी यांनी ढवळगडबाबत मराठी विश्वप्रकाश या वेबसाईटवर सविस्तर माहिती दिली माहिती दिली आहे. पुरंदर तालुक्यातील आंबाळे गावाजवळ वसलेल्या ढवळगड सासवडहून चौफुला आंबळे मार्गाने गडावर जाणाऱ्या जाण्याचा मार्ग वरुळी कांचन मार्ग ढवळगडाचा माथा तासाभरात गाठता येतो. कृष्णाजी वासुदेव पुरंदरे यांच्या पुस्तकात ढवळगडाचा उल्लेख. ढवळगडाच्या तटबंदीचे अवशेष, भगन दरवाजा आणि पाण्याची टाकी. ढवळगडावर चुन्याच्या घाण्याची अवशेष आढळले आहेत. पुरंदर डोंगर रांगेत लपलेला ढवळगड स्थान निस्तिचेमुळे प्रकाशात आले. डॉक्टर सचिन जोशी आणि ओक यांच्या सहकार्याने गडाचा शोध लागला. इतिहासाच्या पानामध्ये हरवलेला ढवळगड आज पुन्हा शोधून काढला. किल्ल्याचे शास्त्रशुद्ध रेखाटने आणि मोज मापे महाराष्ट्राच्या गर्व आहे. ढवळगड किल्ल्याचा कालखंड कोणता असेल याबाबत निश्चितपणे सांगता येत नाही, पण मिळालेल्या पुराव्याच्या आधारे हा किल्ला शिवकालीन असावा. याचे मुख्य कारण म्हणजे सभासद.
बकरीमध्ये ढोलागड नावाच्या किल्ल्याचा उल्लेख आहे. तर धन्यवाद. जर तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असे व्हिडिओ जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करू शकता.